ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांचे लाडके अंधेरीचे विधानसभा संघटक माननीय श्री संजयजी कदम यांना त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. एक फाउंडेशन आहे प्रियदर्शनी फाउंडेशन. या अंतर्गत आम्ही सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य विषयक सुविधा पुरवतो. या संदर्भात काम करत असताना अंधेरी महोत्सवात आमचं पहिल्यांदा आमची भेट झाली होती. या गोष्टीला जवळजवळ 4-5 वर्ष झाले असतील. त्यावेळेला एक उपक्रम असा राबवण्यात येत होता की माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपल्याला 7 शाखेंमध्ये एकाच वेळेला 7 महिलांसाठी कार्यक्रम ठेवायचा होता. तर या संदर्भात आमची भेट झाली. त्या सर्वप्रथम जेव्हा मी भेटलो तेव्हा एक राजकीय नेता म्हणून मी त्यांची भेट झाली माझी त्यांची. पण जसे दिवस गेले, जसं आम्ही अजून कार्यक्रम एकत्र करत गेलो, तसं मला कळालं की संजय मानाजी कदम हे नुसतं एक पॉलिटिशियन नसून ते एक मित्रांचे मित्र आहेत. त्यांचं विचार करण्याची जी पद्धत आहे ती सर्वांपेक्षा, सर्व राजकीय नेत्यांपेक्षा वेगळी आहे. ते त्यांचं टँजेन्शियल थिंकिंग आहे. ते म्हणजे एक राजाप्रमाणे वागतात. लार्जर दॅन लाईफ सगळे त्यांचे प्रोग्राम असतात. आणि त्याच्यावरून एक समजून होतं की विधानसभा संघटक म्हणून ते खरंच एक वेगळ्या पद्धतीने काम करतात.
आणि जसे दिवस गेले एक अजून एक समजून आलं की या त्यांच्या विधानसभेमध्ये, अंधेरी विधानसभेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे ग्रुपचे एकही आमदार नाही किंवा एकही नगरसेवक नाही, तरी प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सामाजिक कार्यक्रम, प्रत्येक शैक्षणिक कार्यक्रम, प्रत्येक आरोग्यविषयक कार्यक्रम त्यांनी एवढे सुंदरपणे ऑर्गनाईज केले होते. त्याच्यामुळे असं होतं की एक पक्षाचे पण कार्यक्रम होत आहेत, पण तसंच एक सामाजिक दृष्टिकोनातून एक सामान्य माणसाचा पण एक त्याच्यामुळे फायदा होत होता की मे बी एक मोफत चष्मा वाटप म्हणा किंवा त्यांचे ते 1000 कॅटरॅक्ट सर्जरीज म्हणा किंवा हार्टविषयी त्यांचे सर्जरीज म्हणा, तसंच महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम त्यांनी राबवले होते. हे अगदी भव्य दिव्य, तसंच एक सामान्य माणसाला त्याचा लाभ पोचेल या दृष्टिकोनानेच असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये ते हे बघतात की माझ्या शिवसैनिकाचा काय फायदा व्हायला पाहिजे. पर्सनल स्वार्थ त्यांनी कधीच बघितलेला नाही. जेवढं मी संजय कदमजींना ओळखतो ते मित्रांचे मित्र आहेत. अगदी राजेशाही थाट, राजाप्रमाणेच ते विचार करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा जो विचार करायची पद्धत आहे, जिकडे आपली विचार करायची पद्धत संपते तिकडे त्यांचे विचार चालू होतात. तसंच कोविडच्या कार्यकाळामध्ये त्यावेळेलाही एक तसं आमचं ऑपरेशन थिएटरमध्ये काम चालायचं, हॉस्पिटलमध्ये काम चालायचं, पण ते एक सेफ्टी फॅक्टर घेऊन काम चालत होतं, कारण आम्हाला माहिती होतं की पेशंटचे तपासणी झाल्या आहेत, हे झाल्या आहेत. पण समाजामध्ये ते काम करताना आम्ही त्यांची एक दुसरी संकल्पना होती की प्रत्येक शाखेमध्ये OPD. त्यावेळेला मला कॉन्फिडन्स नव्हता की आपण समाजात काम करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, कारण तेव्हा कोरोनाचं संक्रमण खूप जास्त होतं, थोडा रिस्क फॅक्टर जास्त होता. पण त्यांनी तो कॉन्फिडन्स दिला आणि त्या कॉन्फिडन्समधून आम्ही प्रत्येक शाखा तिकडे दवाखाना हा उपक्रम अगदी यशस्वीरित्या पार केला. बस असंच त्यांचं कार्य चालू राहावं व त्यांचं आयुष्य दीर्घायुषी राहावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. व मी व माझ्या संस्थेतर्फे व माझ्या परिवारातर्फे पुन्हा श्री संजय मानाजी कदम यांना त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.